वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे तरुण आमदार देवेंद्र भुयार हे विकास कामासाठी लागणारा निधी खेचून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात व त्या प्रयत्नांमध्ये ते यशस्वी सुद्धा झाले असून मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयांचा विकास निधी त्यांनी खेचून आणला आहे. मात्र ज्यावेळेस मतदारसंघातील त्यांचे स्वगृह असलेल्या गव्हाणकुंड मार्गावर सर्वसामान्य माणसांचे लक्ष जाते त्यावेळेस मात्र आमदारांच्या विकासात्मक कामावर प्रश्न निर्माण होतो की आमदार एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास निधी आणत असताना त्यांच्या स्वगृही जाण्यावर मार्गावर मात्र मोठे मोठे खड्डे असून त्यामध्ये पाणी साचलेले असल्याचे चित्र असून वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. तर ही कसरत करत असताना कित्येक वाहन चालकांचा तोलही जातो व पाण्यामध्ये पडून जखमी सुद्धा झालेले असताना दिसून येते. त्यामुळे या मार्गाने आमदार स्वगृही जातात की नाही हा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडला आहे. तर किंबहुना आमदार देवेंद्र भुयार या मार्गाने जातही असतील, परंतु त्यांच्याकडे असणाऱ्या आलिशान वाहनामधून त्यांना ते पाणी किंवा पाण्यामध्ये असणारे खड्डे जाणवत नसल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये चर्चिल्या जात आहे. त्यामुळे आमदार यांनी या समस्येकडे जातीने लक्ष घालून नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्याची मागणी जोर धरीत आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.